मंडळी, एकच छंद गोपीचंद. भाजप आमदार पडळकर यांच्या समर्थकांनी प्रसिद्ध केलेले हे वाक्य, बोलण्याची लकब, आक्रमक शैली, योग्य शब्दफेक यामुळे पडळकर यांच्या रूपाने पटडीचा वक्ता भाजपला मिळालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ज्या मोजक्या आमदारांना ओळखलं जातंय त्यापैकी गोपीचंद पडळकर एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, जयंत पाटील यांना रोहित पवार थेटपणे अंगावर घेतात. फडणवीस बोलू शकत नाही हे पड पडळकर बिनधास्तपणे बोलतात. याचंच फळ म्हणून त्यांना भाजपने जत विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण सुरुवातीपासूनच ज्यांना महाविकास आघाडी सोबतच भाजपमधून विरोध झाला, त्यानंतरही त्यांनी तब्बल अडतीस हजार मतांनी जतचं मैदान मारलं. आता निकाल लागून दोन महिने झाले असता पडळकर आणि विरोधकांचा अगदी अलगद काटा काढायला सुरुवात केली आहे. तर पडळकर यांनी आपला बदला नेमका कसा पूर्ण केलाय ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय कांबळे आणि तुम्ही पाहत आहे the corner. तर महाराष्ट्राच्या सत्ताकारणात धनगर समाज हा महत्वाचा घटक मानला जातोय. धनगर समाजाचे एक व्होट बँक मानले जाते. विविध राजकीय पक्षवती आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. यात सांगली जिल्ह्यातील धनगर समाज हा राजकीय दृष्ट्या अधिक जागृत असल्याचे दिसून येतंय. जत तालुक्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. याचं मूळ या याचं मूळ या भागात धनगर समाजातील काही नेते तयार झाले आणि निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी देखील झाले. एकोणीसशे बासष्ट साली जतमधील धनगर समाजाची संख्या लक्षात घेऊन काँग्रेसला तासगाव तालुक्यातील टी के शेंडगे यांना जतमधून उमेदवारी दिली. ते निवडूनही आले. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीला प्रकाश अण्णा शेंडगे सॉरी प्रकाश शेंडगे हे भाजपच्या तिकिटावर जतमध्ये उभे राहिले आणि विजयी झाले. आता गोपीचंद पडळकर ही आटपाडी तालुक्यातून असून ते जतमध्ये आमदार झाले. मात्र पडळकर यांच्यासाठी सोपं नव्हतं, कारण आटपाडी तालुक्यात असलेली स्पेस नसलेली स्पेस ओळखून त्यांनी सहा वर्षापूर्वीच आपला मोर्चा तिकडे वळवला जतकडे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून प्रस्ताव तयार झालं. त्यावेळी त्यांनी जतमधून तब्बल त्रेपन्न हजार मते घेतली. पुढे त्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक त्यांनी बारामतीमधून लढवली. त्यात पराभूत होणार हे त्यांनाही माहित होतं, पण त्यानंतर ते विधान परिषदेवर गेले. तीन पासून जत तालुक्यात तयारीला सुरुवात केली. नंतर मागच्या पाच वर्षात सातत्याने स्थानिक भाजप नेते विरुद्ध पडळकर असा संघर्ष उभा राहिला. यात पडळकर विरुद्ध माजी आमदार विलास काका जगताप.
आणि माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील आघाडीवर होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पडळकर यांच्या उमेदवारीची भाजपच्या संजय काका पाटील यांना उघडपणे मदत झाली होती. त्यामुळे संजय काका पाटील यांनीही पडळकरांना पूरक भूमिका घेण्यास सुरुवात केली. या संघर्ष संघर्षातून आधी विलास काका जगताप यांनी भाजप विरोधी भूमिका घेतली. त्यांनी थेट अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर झालेल्या विधानसभेला माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील हे जतमधून इच्छुक होते. त्यांनी भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचे असा म्हणत पडळकर यांच्या विरोधात मोहीम सुरू केली. पडळकर भूमिपुत्र नाहीयेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी नको असं त्यांचं म्हणणं होतं. त्यासाठी जतमधील भाजप नेत्यांनी थेट मुंबईत धडक देत पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला. त्यात माजी आमदार जगताप हे आघाडीवर होते, पण पक्षाने पडळकर यांना तिकीट जाहीर केला. त्यामुळे चिडून पाटलांनी बंडखोरी केली. त्याची बंडखोरी रोखण्यासाठी मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे जतमध्ये गेले, पण बंडखोरी थांबले नाही. रवी पाटील यांच्या उमेदवारीला विलास जगताप यांचेही पाठबळ मिळाले. त्यामुळे काँग्रेसचे विक्रम सावंत विरुद्ध भाजप असे गोपीचंद पडळकर विरुद्ध अपक्ष अशी तिरंगी निवडणूक झाली. या तिरंगी निवडणुकीत पक्षाचे स्थानिक नेते सोबत नसतानाही पडळकरांनी तब्बल अडोतीस हजार मतांनी बाजी मारली. दोन महिन्यानंतरच पडळकर यांनी बदला घेतला आहे. विलास जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेश सचिव धनंजय कुलकर्णी यांनी ही कारवाई केली असली तरी यासाठी पडळकर यांची शिफारस असणार इतका तर उघड आहे. मग तम्मनगौडा रवी पाटील यांनीही या कारवाई मागे भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांचा उद्योग असल्याचा आरोप केला आहे. आता तम्मनगौडा रवी पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या कारवाई विरोधात दाद मागणार असल्याचे सांगितले आहे माध्यमांशी बोलताना. त्यात आता त्यांना यश येणार का? त्या दोघांवर कारवाई फडणवीस मागे घेणार की नाही? पुन्हा पुन्हा एकदा ते गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, नेमकं तुम्हाला काय वाटतं? फडणवीस नेमकं काय म्हणतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासारख्या या विषयांची माहिती मिळवण्यासाठी the corner चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.